आपला दिवस चौथा. आता खेळता आपला बॉल त्या बाजूला गेला होता. शुभ सकाळ सर्वांना. आपला दिवस चौथा आणि दिवस चौथाचा आज आम्ही जाणार आहे. आपलं jejuri ची प्रतिकृती बनवली आहे इकडे अलिबागमध्ये, ती बघायची आहे. प्लस आपल्याला जायचं आहे VARSOLI बीचला. आणि सकाळचे 6 वाजले, आम्ही 5लाच उठलो, आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे करून झाले, दिवाबत्ती वगैरे गेले, जरा देवाची गाणी लावले आणि जरा नाश्त्याची तयारी चालली. तर राजभाऊ आपले कुक आहेत, ते पोहे वगैरे बनवले त्यांनी. आणि अनिकेत आणि शिवांश गेले दूध आणायला, कारण की ते दूध आता लवकर आणायला भेटत नाही, तर त्यांना लांब पाठवलं दूध आणायला. दूध आणायला गेले. आणि कुणाल भाऊने आता दिवाबत्ती केली. आता निघताना तुम्हाला चाय नाश्ता करताना भेटतो आणि मग डायरेक्ट निघताना भेटतो. भावांनी नाश्ता बनवलेला आहे पोहे, लिंबू लेना राज रहेगा तो चाय. तर नमस्कार, परत नाश्ता करून झाल्यानंतर आपण आता तयार झालोय सगळे जायला VARSOLI बीचला. पण वर्सोळीच्या आधी जाऊ आम्ही jejuri ची प्रतिकृती बनवली आहे, आपल्या गावातच नवीनच बनली आहे. गावात म्हणजे वर्सोळीच्या जवळच आहे. हे सगळे आपल्या मागे खेळतात आहे, आपले भावंडे खेळतात आहे. तर आपण तिकडेच जाऊया, मंदिरात दर्शन घेऊया मस्त एकदम पद्धतशीर. आणि मग काय बीचवर आपल्याला खेळायचंच आहे. बघा सगळे काय हरकते करतात आहे, ते लोक व्हॉलीबॉल खेळतात आहे. चला भेटतो नंतर. खेळता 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 आपला बॉल त्या बाजूला गेला होता, घराच्या त्या बाजूला. शिवान भाऊ त्या बाजूला गेलाय, तो बघा आला चढला तिकडून वरतून. हे राजे बॉल लागेल मोबाईलला. आणि आम्ही इथं खेळतोय व्हॉलीबॉल. आणि ह्या भावाचं काय चाललंय मला कळतच नाही, काय करायचा विषय. काय करतोय भाऊ?
काय नाही.
प्रोजेक्ट सबमिट करतोय की चॅटिंग करतोय?
काय नाही रे, असं फोटो.
प्रोजेक्ट सबमिट करतोय. चला.
कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःख हारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
भंडारा ह्यो भक्ती भावाचा र, त्याच्याच नावाचा र, त्याचा डंका घुमे आज आभाळी र, माझा आधार हो माझा कैवारी र, बोला येळकोट येळकोट मल्हार, मार्तंड मार्तंड मल्हार, मार्तंड मार्तंड मल्हार, मार्तंड मार्तंड मल्हार, मार्तंड मार्तंड मल्हार.
तर आता मंदिराचं दर्शन झालंय, तर आता आम्ही आलो VARSOLI बीचला. आपले बघू शकता VARSOLI BEACH पूर्ण, आणि आपले मित्र पण आहेत. पूर्ण समुद्र खाली आहे, पूर्ण BEACH खाली आहे आणि एकदम आनंद होतोय, म्हणजे मजा येते. आता व्हॉलीबॉल खेळणार आहे आम्ही, कॅच कॅच पण खेळणार आहे.
ए फोटो काढते पहिला, अभि सुट्ट्या तू एक फोटो काढले.
आणि काल त्या दिवशी आम्ही अलिबाग बीचवरनं आलो, पण आमची बॅटच हरवली कुठेतरी, तिथे काय बॅट भेटतच नाही आता.
मी बॉल आणला
तर म्हणून आज व्हॉलीबॉल आणलं, व्हॉलीबॉल खेळणार. शिवांश व्हॉलीबॉल दाखव. शिवांश,
आमचा बघ, हा एक डॉग ऐक नाही, व्हॉलीबॉल दाखव पण इकडे इकडे शिवान. आमचा एक डॉगेश भाऊ आणि तिकडे एक मागे एक डॉगेश भाऊ, ह्याचा भाऊ.
असे शिवांशचे खूप सारे मित्र आले तिकडे, तिकडे पण 2-3 शिवांशचे मित्र बसलेत. आज आम्ही बनवलंय ऑमलेट चाट, ऑमलेट नाही बॉइल्ड एग चाट.
ये रात तूने मेरा रुमाल लिया?
पूर्ण समुद्र किनाऱ्यावरती मजा घेऊन आम्ही खातोय.
मेरा कोई रुमाल लिया है क्या?
राजभाऊ, गण्या,
मैंने मेरा रुमाल नहीं होगा निकाला है क्या रुमाल?
VARSOLI बीचला आपलं पोहून झालंय, मस्त नाश्ता बिस्ता केला, थोडासा क्लिप बघितला असेल नाश्त्याचा. हे आपली गँग सगळे थोडी सुकतात आहे, ओले झाले. आता इथून रिक्षाने जातो अलिबागला, मग काय काय विकत घ्यायचं बघतो दुपारचं जेवणाचं. जेवण करताना भेटू डायरेक्ट आता, नाही तर खरेदी करताना तर भेटूच मध्ये मध्ये.
आता आलो अलिबाग मार्केटला, आता खरेदी करणारे बर्फ घेणार 1 किलो, 1 किलोच ना, किलोमध्ये घेतो ना बर्फ,
नाही, 1 किलो जास्त जात. हा, 1 किलो
जास्त बर्फ घेणार आहे.
हो.
आणि त्याच्यानंतर 1 किलो कोळसा घेणार आहे आणि 1 किलो चिकन घेणार आहे. आज चिकन ट्राय करणार आहे आम्ही.
A few moments later.
आता आम्ही चिली जरा तळून घेत, चिली नाही सॉरी, चिकन क्रिस्पीच झालं का टाईपने. चिकनला मॅरिनेट करून ठेवलेलं थोड्या वेळासाठी, नंतर मग तेलात फ्राय केलं. बघू शकता कसं बनलं आहे ते. आणि नंतर मग आपण त्याचा बनवला आहे चिकन पाव झाला, चिकन चिली पाव नाही, चिकन क्रिस्पी पाव, चिकन क्रिस्पी पाव बनलाय. आता मी किती नीट कॅमेरा धरलाय का नाही माहिती नाही. मागे आपले मित्र झोप काढत होते, तर त्यांनी पण काम केलंय सर्वांनी, दमले. आता हा मसाला टाकण्यात येतोय बघा, मसाला सगळा इकडे तिकडे जास्ती चाललाय. हा माणूस हा तो आपला टिकटॉकर, ते टिकटॉकवर जेवण बनवतात ना, ए राजे गिर रे. आता याच्यात थोडं कोथिंबीर वगैरे टाकू आणि मग खाऊ, मजा करू.
राजभाऊ काय बनवलं आज आपण?
हा आमचा घरगुती चिकन क्रिस्पी पाव आहे.
क्रिस्पी पाव, चिकन क्रिस्पी पाव, GNS boy chicken crispy पाव त्याला म्हणतात.
हा.
आणि काय कॅमेरा भावाने फिरवलाय, डेंजर फिरवलाय.
And you know what time it is?
आगाज अच्छा तो अंजाम अच्छा. पहली गेंद पर छक्का के पत्तों की तरह मुश्किल ही नहीं नामुमकिन नजर आता है.
तर आज आमचा अलिबागमध्ये शेवटचा दिवस आहे आणि उद्या आम्ही जाणार आहे आपल्या वापिस गोरेगावला. तर आज एकदम आम्ही चिकन बिकन घेणार आहे, फक्त बार्बिक्यू करणार आहे, म्हणजे ज्याच्यासाठी आम्ही मेन आलेलो इकडे ते. अजून त्यानंतर चिकन क्रिस्पी, त्यानंतर चिकन कौल करणार आहे आणि पुन्हा आज राडा होणार आहे रात्रभर.
चिकन कौल,
आणि 10-12 आम्ही पॉपकॉर्नचे पॅकेट पण आणले, ते पण बनवणार आहे रात्री. आज पुन्हा नाईट आउट आहे आमचा.
थोडं नाईटची क्लिप्स पण दाखवू तुम्हाला.
आणि आता चाललोय आम्ही अंड्याला ट्रे द्यायला घेतलेला.
आता तो दिल्यानंतर मग त्याच्यानंतर खरेदी करायला जाणार आहे आणि मग पॅकिंग बिकिंग करून मस्त आज पूर्ण मचवणार आहे.
चाय प्यायला या, चाय प्यायला भावांनो. इथे आपली जे बनवणारे आपण बार्बिक्यू वगैरे त्याची तयारी आहे. आणि हे आपले मेंबर, अर्धे मेंबर खाली आहेत, ते येतील. आणि निसर्गाच्या सानिध्यात मस्त टॅरेसवरती चाय बनते, चाय बनली आहे म्हणजे चाय पिणार आहे. ही लाईटची सुविधा. कौल चिकन बार्बिक्यूसाठी स्टिक वगैरे खालते तुम्हाला दाखवणार.
A few moments later.
तर चिकन बिकनसाठी आपलं मॅरिनेशन बनते. कौल chicken plus barbecue chicken plus आपलं थोडंसं क्रिस्पी चिकन बनवते. क्रिस्पी नाही, फक्त चिकन क्रिस्पी थोडंसं फ्राय मारून बनवायचं आहे सूपमध्ये टाकायसाठी. पुढे तुम्ही बघाच. थोड़ा सा कलर के लिए सोया ज़्यादा गिर गया, पर ठीक है. सोया सोया पर मैं कभी नहीं सोया. अदरक लहसुन पेस्ट थोड़ा सा डालेला है अपन. इसमें थोड़ा अपन को पानी डालने का तो पानी ले लो बनकर भाऊ. क्या होता है ये
अभी हमारे राज भाई बारबेक्यू स्टिक पे चिकन लगा रहे, बारबेक्यू बनाने आ रहे। और यहाँ पे ये तैयारी हो चुकी है, धीरे धीरे कोयला जल रहा है, गुड्डू भाई कोयला जला रहे। और अभी मेन चीज़ दिखा नहीं सकता।
Chicken soup.
तर आता इथे चाललंय पाव गरम करतोय आम्ही, बटर लावून एकदम मस्त. आणि अजून इकडे चिकन कौल आम्ही ट्राय केलेलं बनवायचं, बनलंय थोडंसं जळालंय पण बनलंय. इथं कांदा बिंदा कटिंग करून ठेवलंय. इकडे सूप पण बनवलंय. त्यानंतर ह्याच्यामध्ये काहीतरी आहे अजून, फुल राडा आहे आज. त्यानंतर पॉपकॉर्न बिपकॉर्न अजून बार्बिक्यू पण करायचं. इकडे भाव आता जेवायला बसलेत. आज लास्ट दिवस आहे आमचा अलिबागमध्ये आणि आज स्पेशल जेवण बनवलंय.
हे चिकन बार्बिक्यू आहे, हे सूप आहे चिकन सूप, आणि हे चिकन कौल आहे, आणि आपले पाव बटरमध्ये लावलेले एकदम, आणि हे सलाड आपला. गणेश भाऊसाठी चपात्या आहेत आणि स्प्राईट पण आहे आपला. स्प्राईट किधर आहे? इथे एक ठेवलाय स्प्राईट मोठा, इकडे एक आहे, इथे सूप पण आहे अजून. कसं वाटतं जेवण बघून?
जेवण बघून खूप उत्सुकता आहे आणि माझ्या पोटात कावळे पळतात आहेत आणि उंदीर धावतात आहेत. तर त्याचं काय करायचं, माझा पूर्ण स्वाद घेतला जात नाहीये, त्यासाठी मी अतिशय
राजभाऊने आज लय मेहनत केली जेवण बनवायला.
झाली आहे, पण आता टाइम बघतोय
इथे जरा माझ्याकडे कॅमेरा फिरवा, मला काहीतरी गोष्ट बोलायची. मेहनत तर एका माणसाने केली आहे, ज्यांनी कानात फोन लावून, इयरफोन लावून अतिशय असा गहन चर्चा केली आहे.
भूक लागली मला, थांबतच नाही.
त्याच्याबद्दल काय म्हणणार?
यांना तर लय भूक लागली आहे.
मला पण लागली राज, चपाती तोड दिया मैंने.
चला चालू करते.
ते फोटो लिया क्या?
चला जेवायला या, यायचं असेल तर या, नाही यायचं तरी याच.
The next morning.
रातचं एकच रिॲक्शन होतं.
आज सगळे निघणार आहेत, आज सगळे निघणार आहेत. निघायचं मन नाही करायचं, सगळे थकलेत भाई, खूप दमलेत, तरी निघायला लागणार. कुणाल भाऊला कामाला जायचंय. आणि नाश्ता करूया आणि आपला पुढचा प्रवास सुरू करूया. चला आपलं 5 दिवसाने ते खायचं प्यायचं झालंय, सगळा कचरा बिचरा पेटवून टाकूया. टाकणार कुठे, त्यापेक्षा पेटवून टाकूया, खतम होऊन जाईल, तरी उत्तम लागेल. चला निघायचा वेळ झालाय, निघायला तयार होतात ते सगळे. आणि हे लोक इथे क्रिकेट खेळतात आहे. आता तसं शेवटचा जायचा दिवस आहे, जायचं मन नाही करत आहे, पण जायला लागणार, काम आहेत आपल्याला भाऊ. बाकी माणसं इथे तयार होऊन झोपलेत आणि इथे बॅग बिग घेऊन झोपलाय. आणि आपला आतमध्ये आलो तर हा काळू पण इथे झोपलाय बघा, बॅग बिग भरल्या सगळ्या, बॅग बिग भरलं, निघायची तयारी फक्त. कॉफी टाईम भावांना, कॉफी टाईम. कॉफी पिऊन आता आम्ही लगेच निघणार आहे. सगळे कॉफी पितात आहे, बघू शकता. आणि भाऊ थोडा आराम करत होता. सगळे कॉफी पिऊन लगेच निघून जाऊ आता घरी यायला. निघायची तयारी. ए शिवान देख फोन में कोण, किसका फोन आहे?
ये तेरा कॉल है राज
भांडी धुवायचा कार्यक्रम चाललेला आहे, सगळं आवरूनच मग निघायचंय.
अंकल.
राजच्या पप्पांचा फोन आलेला आहे.
हाँ
आता आम्ही निघालो आपल्या boat साठी. आणि आता
boat साठी नाही, इथून आता रिक्षा पकडायची आहे, मग अलिबाग स्टँडला, मग तिकडून बस, मग तिकडून मग boat.
हां
म्हणजे डायरेक्ट बोलला तो.
इथून पहिल्यांदा आम्ही जाणार आहे कशाने, टमटम टमटम रिक्षा टाईप आहे त्यांनी जाणार. त्यानंतर तिकडून
टॅक्सी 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 नाही, टमटम. Mumbai नाही हो.
अलिबाग स्टँडला जाणार, मग तिकडून बसमध्ये बसणार. त्या बोटीवाले, boat म्हणजे बोटवालेच ते प्रोव्हाइड करतात बस. मग त्या बसमध्ये बसून तिकडे कुठे MANDWA आला ना, हां, MANDWA ला जाणार, मग तिकडून boat मध्ये बसून Churchgate, Churchgate वरनं डायरेक्ट गोरेगाव.
ये आई है राज,
आता झाले 4 दिवस, आता जायचं मन नाही करत इकडून, असं वाटतं इकडेच राहावं. पण काय आता सगळ्या मित्रांचं कॉलेज आहे, काय काय जणांच्या कामावरती पण
इसमें जा सकते थे 5 जन.
देखना राज, आवाज दे देखी तो इतनी आवाज दे राज.
जायचंय.
नहीं नहीं जाने दे, लेडीज बीडीज बैठ गए. अरे भर गया ले
आता हे अशी टॅक्सीमध्ये जाणार आहे आम्ही.
3 जन जाना है तो जाओ, कोई पैसा दो. हाँ
आता पोचलोय अलिबागला. आता गुड्डू गेलाय पुढे तिकीट काढायला आणि आम्ही पण चाललोय आता तिकडे.
MANDWA ला उतरलो. आता इथून आपली PNPची boat आहे, PNPची boat पकडून आपण मग डायरेक्ट Gateway ला जाऊया. फटाफट जातो जरा, नाही तर ते आम्हाला ओरडतात. स्टार्टिंगला आलो तर आम्ही लेट आलो ना तर आम्हाला ओरडत होते. चला फटाफट फटाफट दाखवतो थोडा व्ह्यू वगैरे इकडे MANDWAचा. काय बोलायचं भाऊ? फायनली दोस्तों पहुंच गए CHURCHGate, मतलब Gateway. इधर से CHURCHGate जाएंगे, ट्रेन पकड़ेंगे, फिर निकल जाएंगे अपने सब भाई. वो पीछे व्यू देखो, आमचा खास मित्र. काय बोलायचं?
तू डोक्यात घालणारा मित्र आहे थोडा थोडा गोष्टी.
आणि मला कळत नाही, यांच्यासाठी चांगलं केलं तर त्यांना वाईट वाटतं, वाईट केलं तर त्यांना चांगलं वाटतं. मला काही सांगायचं नाही आता. ठीक आहे, चला बघूया.
कोणता है मांगा?
मला भाई जा नीचे तुझ्या आगे फिर बोलाया.
क्या नहीं चाहिए, क्या नहीं चाहिए?
हा चायवाला आलेला, चाय तो विचारतो कुठली पाहिजे, तरी भाऊ काय सांगत नाही, एवढा जीव घाबरला त्याचा.
हाँ अच्छा.
आता परत त्या चायवाल्याला बोलवतो,
<laughs> भावांना
त्याला गप्प बसाय बोललं तर मागे बघ.
मागे बघतोय मोबाईल बघ बोलला तर आजूबाजू बघतोय.
अरे कंटिन्यू आजूबाजू बघतोय.
अरे मोबाइल देख क्या देख रहा है?
मला बोलतो मॅपवर कसं बघायचं, कुठे पोचलो, किती वेळ लागेल काय.
कानात पाणी गेलेलं समुद्राचं.
फायनली बोटीमधनं उतरलो आणि मग थोडं चालत जातोय, कारण की बस वगैरे यायला लई वेळ लागतो आणि जरा फिटनेससाठी पण तसं चालत चाललोय. जास्ती अंतर तर नाही, एवढं आम्ही अंतर नेहमीच चालत असतो. आणि आपला भाऊ काय बोलणार, कसं वाटलं तो 4 दिवसाचा आपला अलिबागचा प्लॅन होता, त्याबद्दल काय?
मजा आली खूप, पण आता घरी चाललो तर असं चांगलं नाही वाटत.
मजा आली.
असं वाटत होतं अजून 4-5 दिवस भेटले असते तर अजून मजा आली असती.
हो मजा आली बिलकुल. कधी नेहमी आम्ही जेव्हा जातो अलिबागला आणि तिकडे राहतो आणि जेव्हा आमचा परतीचा प्रवास चालू होतो, म्हणजे शेवटचा दिवस जो असतो ना, जेव्हा निघताना आम्हाला असं वाटतं की अजून एक दिवस थांबावं आणि म्हणजे मन नाही करत यायचं.
हा.
एवढी शांतता तिकडे आपल्याला Mumbai मध्ये तेवढी बघायला भेटत नाही ना. निसर्ग वगैरे म्हणलं का मजा येते तिकडे. तर आता जाऊया ट्रेनमध्ये, तुम्हाला डायरेक्ट ट्रेनमध्येच भेटतो. तिकीट वगैरे काढायला लागेल जरा, तिकीट वगैरे काढतो, ट्रेनमध्ये भेटतो, मग तिकडून आपण डायरेक्ट उतरायचं राम मंदिरला. ठीक आहे, चला. फायनली ट्रेनमध्ये बसलो आपली सगळी भावंड. शेवटी राम मंदिरला उतरलो आम्ही, ट्रेनने आलो आणि आपली गँग पुढे. प्रवास एकदम भारी झाला, पण थकलोय आम्ही जरा. म्हणजे ट्रेनचा आवाज येतोय, आधी ट्रेनचा आवाज नाही येणार. प्रवास एक नंबर झाला, जरा दमलो पण मजा आली. आता डायरेक्ट घरी जाऊन आराम करतो, घरी जाऊन भेटूया. चला बैठ जाओ, चलो.
फायनली रिक्षात बसलो राम मंदिर स्टेशनवर. आता इथून जाऊया डायरेक्ट घरी. आणि हा VLOG आता पुढे काय मी एंड करणार नाही, एंडच आहे समजा एका टाईपनी. पुढे काय असेल तर येईल, पण एंडच समजा. चला.